Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर फ्रीजच्या वर या कोणत्या पाच वस्तू आहेत ज्या तुम्ही ठेवल्या नाही पाहिजे, नाहीतर त्याचा आपल्या जीवनावर खूप मोठा वाईट परिणाम होऊ शकतो. तर आज फ्रीजच्या वर तुम्ही कोणत्या पाच वस्तू आहेत ज्या तुम्ही ठेवल्या नाही पाहिजे याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. असं म्हणतात की काही गोष्टी फ्रीजच्या वर ठेवल्याने आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. तर त्याचबद्दल मी तुम्हाला माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम औषधे. असे म्हणतात की फ्रीजवर औषधे ठेवल्याने त्याचा प्रभाव हा कमी होतो. याशिवाय फ्रीजवर औषधे ठेवणे योग्य मानले जात नाही. फ्रीजमध्ये उष्णता असते आणि त्यांचा औषधांवर परिणाम होतो, म्हणून तुम्ही औषधे कधीही फ्रीजच्या वर ठेवू नयेत. तसेच खाद्यपदार्थ. वास्तुशास्त्रानुसार फ्रीजमधून इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन बाहेर पडतात, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत असते. अशा प्रकारे नकारात्मक ऊर्जेचा तुमच्या अन्नावर परिणाम होईल, म्हणून कधीही खाद्यपदार्थ, कोणतेही खाद्यपदार्थ असले तरीही तुम्ही ते फ्रीजच्या वरती ठेवू नयेत. तीन नंबर, तर तसेच वनस्पती. बरेच लोक फ्रीज सजवण्यासाठी फ्रीजच्या वर प्लांट ठेवतात, पण तुम्हीसुद्धा अशी चूक करू नका. झाडे आणि विशेष बांबूची झाडे फ्रीजच्या वर अजिबात ठेवू नये, कारण यामुळे त्या झाडांच्या ऊर्जेचा कोणताही फायदा होत नाही. म्हणून कोणत्याही प्रकारचे झाड फ्रीजवर ठेवू नये. तसेच मेडल्स किंवा ट्रॉफी. अनेक जण आपल्या मुलांची मेडल्स किंवा ट्रॉफी फ्रीजवर ठेवतात, मात्र असे अजिबात करू नये. असे म्हणतात की यामुळे त्या गोष्टीमध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये, त्यांच्या अभ्यासामध्ये अडथळे निर्माण होत असतात. म्हणून मुलांना मिळणारे कोणतेही बक्षीस असो ते सुद्धा तुम्ही फ्रीजवर ठेवू नयेत. तसेच पैसा. अनेक जण फ्रीजवर पैसे ठेवतात, मात्र फ्रीजवर पैसे ठेवल्याने आपल्याला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. तसेच आपल्या व्यवसायात नुकसानसुद्धा होऊ शकते. म्हणून आपण फ्रीजवर कधीही पैसे ठेवू नये. अनेक महिलांना सवय असते की आपण थोडेफार पैसे काही खर्च केले असले जवळ की लगेच आपण फ्रीजवर ठेवतो आणि कामाला लागतो, पण असं बिलकुल करू नका. ह्या ज्या पाच वस्तू आहेत ह्या तुम्ही फ्रीजवर कधीही ठेवू नका.
ह्या न ठेवल्यामुळे तुमच्या घरात नक्कीच सकारात्मक वातावरण निर्माण होईल. त्यामुळे ह्या वस्तू ठेवू नयेत. तर तुम्हाला आज फ्रीजच्या वर कोणत्या वस्तू ठेवायच्या नाहीत हे माहिती झालं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.